नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. बुलंद छावा संघटनेने सिल्लोड तालुक्यातील हळदा सुलतानपूर येथील शेतकऱ्यांना दिला न्याय मिळवून. बातमीदार विनोद बगळे. औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथील कंपनी लेमिफेक्स अँड पेपर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने सिल्लोड तालुक्यातील हळदा व सुलतानपूर येथील शेतकऱ्यांकडून सुमारे 5 लक्ष रुपये शेतकऱ्यांची अस्तरीकरण देण्यासाठी घेतले होते. पण गत 2 ते 3 महिन्यांपासून शेतकऱ्यांना कंपनीने झुलवत ठेवले होते. शेतकरी अतिशय त्रस्त झालेले होते. शेतकऱ्यांनी बुलंद छावा संघटनेचे सिल्लोड सोयगाव तालुक्याचे तालुकाध्यक्ष विनोद बगळे पाटील यांच्याकडे धाव घेऊन तक्रार दिली. या प्रकरणी बगळे यांनी छावा संघटनेचे प्रदेश सचिव सुरेश वाकडे पाटील यांच्याकडे या संदर्भात माहिती दिली. प्रदेश सचिव सुरेश वाकडे यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेनुसार कंपनी व प्रशासनाकडे धाव घेतली. संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी यांनी कंपनीवर धडक देऊन कंपनीतील अधिकाऱ्यांना धारेवर धरले. यावेळी कंपनीतर्फे कंपनीचे मार्केटिंग मॅनेजर अंगद होळंबे शेतकरी व पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून 2च दिवसात अस्तरीकरण देण्याचे मान्य करून लिखित स्वरूपात दिले. या सर्व संघटनेमुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त करून बुलंद छावा संघटनेचे आभार मानले आहे.
कंपनीमध्ये आपण इथं आलेलो आहात छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्या राजाराम रामचंद्र गवळे, राहणार हळदा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि दुसरा शेतकरी शिवाजी शहाजी भोसले, राहणार हळदा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या दोन शेतकऱ्यांची सिल्लोड तालुक्यातील हळदा गावामध्ये या दोन शेतकऱ्यांची या कंपनीने पूर्णपणे फसवणूक केलेली आहे आणि आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, आपण कंपनीचे कोण आहात?
घेऊयात आपण जरा एक मिनिट. तुम्ही आपण नेमकं कंपनीचे
नाही, 2 मिनिटं तुम्ही इकडे.